हॅलो फ्रेंड्स, जसं की तुम्ही माझ्या इथे मागे बघू शकताय, ढगाळ वातावरण आहे, पाऊस पडून गेला आहे. सो या पावसात गरमागरम चहा किंवा कॉफीची मज्जा काही वेगळीच असते. तुम्ही पण या माझ्यासोबत चहा घ्यायला.
ही मी ठेवली इथे कढई आणि कढईत मी आता तेल टाकून घेतलं आहे. साधारण 2 ते 3 चमचे तेल मी टाकते, पण कधी कधी भाजी सुकी करायची का पातळ करायची त्यावर पण डिपेंड करतं. हे इथे टाकले जिरे, मोहरी आणि त्यानंतर कढीपत्ता. आणि आता भेंडी, ॲक्च्युली मी भेंडी रात्री चिरून फ्रीजमध्ये ठेवली होती, कारण की सकाळी थोडंसं लवकर आवरायचं होतं. भेंडी फोडणी घातल्यावर एकदा हलवून मी त्यावर झाकण ठेवून घेतलं होतं. आता झाकण काढल्यावर बाकी सगळे मसाले जसं की जिरेपूड, धनेपूड, हळद, तिखट आणि मग सगळ्यात शेवटी वाफ आल्यावर एक दोन वाफ आल्यावर दाण्याचं कूट आणि मीठ.
सगळं टाकून झाल्यावर याला छान एकदा हलवून घेतलं आणि मग पुन्हा एकदा त्याच्यावर मी झाकण ठेवलं छान वाफ येऊ द्यायला. तर इथे नेहमीच्या सवयीप्रमाणे पोळ्या करून घेतल्या. ॲक्च्युली यूट्यूबवर बघून वेगवेगळ्या प्रकारे टम्म फुगलेली पोळी करायचं थोडंसं क्रेज लागलं आहे मला, म्हणून मी नेहमी काहीतरी वेगळ्याच पद्धतीने पोळ्या करायचा प्रयत्न करते. इन शॉर्ट काय हो, पोळी फुगली पाहिजे आणि मऊ झाली पाहिजे. आणि ही गेली पहिली पोळी तव्यावर. बघूया किती गरम होती आहे आणि किती फुगती आहे, मऊ होती आहे.
हॅलो, जसं की मला तुम्ही बघताय, मी आहे मॅटर्निटी होममध्ये. सो मॅटर्निटी होममध्ये काय आहे तुम्हीच सांगा. पावसाळी ढगाळ वातावरण आहे. मी तुम्हाला खिडकीतून दाखवायचा प्रयत्न करते, किती दिसेल माहिती नाही, पण कधी पाऊस पडेल कधी जाईल माहिती नाही. सो असा हा सगळ्यात महत्त्वाची हिंट आहे. हिंट नाही, मला वाटतं ते सगळ्यांना कळूनच जाईल. मी आता आवरून तयार झाली. आता थोडा वेळ बसूया, फोनवर बघूया सोशल मीडियावर काय चाललंय काय नाही. पावसाची अवस्था काय आहे. पुन्हा भेटूया थोड्या वेळाने.
ही मी नेहमीप्रमाणे लिफ्टमध्ये गेले. ॲज युजल रात्रीचं आवरल्यावर सगळं केल्यावर जे मी फिरायला जाते तसंच मी जात होते.
असं हे पावसाळी वातावरण.